This call is now being recorded.
Hello.
Hello, हां बोला.
हा, संदीप भगत का?
हां बोलतोय की.
हा, एक मिनिट हा.
हॅलो.
हां बोला.
आपण मग.
ऐका ना, ते कोण आहे ना, मूळव्याधाचं औषध घेतलं होतं आम्ही.
हां, कधी हो?
त्याला आता वर्ष दोन वर्ष झालं असेल. फरक चांगला पडला त्यांनी.
हां, बरं बरं. हां.
तर आता एक असं आहे, किडनी स्टोन आहे, किडनीमध्ये आहे ना तीस एम एमचा एक खडा आहे.
हां, कुणाला मुळ म्हणजे कुणा कुठनं बोलताय तुम्ही?
हे पुण्याहून बोलतो आहे मी.
बरं बरं. मग कधी घेतलं होतं मूळव्याधाचं औषध?
तर तरी वर्ष झालं असेल मला वाटतं.
पूर्ण बरं झालं का आता?
हो, त्यांनी एकदम क्लिअर झालं आहे.
हां हां.
पण हे आता आहे ना, म्हणजे मंद मिसेसच्या आहे ना किडनीमध्ये तीस एम एमचा एक खडा आहे काय, आणि बाकी दोन खडे अजून आहेत, असे तीन खडे आहेत टोटल.
हं. बरं. हां. किती किती वीस म्हणताय का तीस म्हणताय?
तीस तीस
तीस एम एमचा खडा आहे. बरं बरं बरं.
तीस पंधरा आणि नऊ.
तीस एम एम, पंधरा एम एम आणि नऊ एम एम. ठीक आहे ठीक आहे.
हां, तर याच्यावर काय होईल का तुमच्या म्हणजे औषधाचं काय?
हं. होईल की होईल की.
हां,
होईल हो.
होईल ना?
होय.
हां, मग ते म्हणजे ऑनलाईन तुम्ही हे करता औषध का कसं काय?
हा देईन पाठवून मी, काय काळजी करू नका.